नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मुगाचे आप्पे बनवणार आहोत, जे अगदी झटपट बनवून तयार होतात आणि चवीला पण खूप छान लागतात. चला तर मुगाचे आप्पे कसे बनवायचे ते पाहूया. तर इथे मी एक वाटीभर भिजवलेले हिरवे मूग घेतलेले आहेत. हे पहा, 7 ते 8 तास हे मूग मी पाण्यामध्ये भिजत ठेवले होते आणि हे मूग आता छानपैकी भिजलेले आहेत. याऐवजी मोड आलेले हिरवे मूग जरी घेतले तरीही चालेल. आता मिक्सरचं एक भांडं घेऊया आणि त्यामध्ये हे भिजवलेले हिरवे मूग टाकूया. त्यानंतर यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्यांचे मी असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर 10 ते 12 लसूण पाकळ्या, थोडंसं अद्रक आणि थोडीशी कोथिंबीर कापून घेतलेली आहे. आता हे सुद्धा यामध्ये टाकूया. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता पाणी न टाकता हे सर्व मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. पण जर का मिश्रण खूप कोरडं वाटत असेल तर एखाद दुसरा चमचा पाणी यामध्ये टाकू शकता. आणि मुगाची एकदम बारीक पेस्ट करायची नाही, तर थोडंसं रवाळच ठेवायचं. तर हे पहा, मूग मी इथे छानपैकी बारीक करून घेतलेले आहेत. पूर्ण याची बारीक पेस्ट केली नाही, तर थोडेसे रवाळच ठेवलेले आहेत. हे पहा, थोडेसे दरदरीत आहेत. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. आणि आता हे मूग एक 10 ते 15 मिनिटे झाकून ठेवूया. म्हणजे जेव्हा आप्पे बनवून तयार होतील ना, तेव्हा ते आप्पे खाताना कोरडे लागणार नाहीत. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. आणि आता जवळजवळ 10 मिनिटे झालेली आहेत. यावरचं आपण झाकण काढूया. आणि आता यामध्ये आपण काही मसाले ॲड करूया. पाव चमचा हळद, थोडीशी हिंग टाकूया, पाव चमचा लाल मिरची पावडर टाकूया, जिरा पावडर पाव चमचा टाकूया, धना पावडर पाव चमचा टाकूया. हे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक बारीक चिरलेला कांदा यामध्ये टाकूया. चवीनुसार मीठ टाकूया. मिक्स करून घेऊया.
यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यासुद्धा ॲड करू शकता. सर्व साहित्य व्यवस्थित मुगामध्ये मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये चिमूटभर खाण्याचा सोडा टाकूया, म्हणजे मग हे आप्पे आतून छान जाळीदार बनून तयार होतील. मिक्स करून घेऊया. आता सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर हे पहा, हे असं मिश्रण बनवून तयार झालंय. आप्पे बनवण्यासाठी मिश्रण थोडंसं घट्टच लागतं, पाणी टाकून याला पातळ करू नका. चला तर लगेचच आप्पे बनवायला सुरुवात करूया. तर इथे गॅसवर मी आप्पे पात्र गरम करायला ठेवलेलं आहे. आता या आप्पे पात्रामध्ये आपण तेल लावून घेऊया, म्हणजे मग मिश्रण या भांड्याला चिटकून राहणार नाही आणि आप्पे अगदी सहज सुटून येतील. आता आप्पे पात्राला तेल लावून झाल्यानंतर एक एक चमचा मिश्रण या आप्पे पात्रामध्ये सोडून घेऊया. सुरुवातीला या कडेकडेच्या वाट्या भरून घ्यायच्या, कारण मधली वाटी खूप गरम झालेली असते आणि त्यामधले जे आप्पे आहेत ते लगेच करपू शकतात. त्यामुळे सुरुवातीला या कडेकडेच्या वाट्या भरून घ्यायच्या आणि त्यानंतर मधली वाटी भरून घ्यायची. आणि आता यावर झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवूया आणि मंद आचेवर हे आप्पे एक 4 ते 5 मिनिटे वाफून घेऊया. आणि आता 3 ते 4 मिनिटे झालेले आहेत. यावरचं आपण झाकण काढूया. थोडंसं तेल या आप्प्यांवर सोडूया. कारण वरच्या बाजूने हे आप्पे खूप कोरडे पडतात. आणि आता हे आप्पे पलटून घेऊया.
तर पहा, एका बाजूने हे आप्पे छानपैकी भाजलेले आहेत. मस्त रंग आलेला आहे, मस्त. तर पहा, एका बाजूने हे आप्पे किती सुंदर रंगावर भाजलेले आहेत. आता पुन्हा यावर झाकण ठेवून आप्प्यांची दुसरी बाजू सुद्धा अशाच पद्धतीने भाजून घेऊया आणि गॅसची फ्लेम मंदच ठेवायची. आणि आता बरोबर 4 ते 5 मिनिटे झालेली आहेत. यावरचं आपण झाकण काढूया. तर पहा, आप्पे एकदम मस्त टम्म फुगले आहेत. पलटून घेऊया. पहा, दोन्ही बाजूने हे आप्पे छानपैकी भाजलेले आहेत. मस्त. पहा, दोन्ही बाजूने हे आप्पे छानपैकी भाजलेले आहेत. तर आता गॅस बंद करूया आणि हे आप्पे काढून घेऊया. तर पहा, किती मस्त आप्पे बनवून तयार झालेत. आणि आता अशाच पद्धतीने आपण राहिलेल्या मिश्रणाचे सुद्धा आप्पे बनवून घेऊया. तर इथे आपले मुगाचे पौष्टिक आप्पे बनवून तयार आहेत. तुम्ही पाहू शकता हे आप्पे किती सुंदर बनवून तयार झालेत. हे पहा, रंग पण सुरेख आलेला आहे दोन्ही बाजूने. छान खरपूस रंगावर हे आप्पे भाजले गेलेत. हे आप्पे तुम्ही सकाळी नाश्त्याला किंवा मग मुलांना टिफिनमध्ये सुद्धा बनवून देऊ शकता. अगदी झटपट बनवून तयार होतात.
किमान 7 ते 8 तास मूग पाण्यामध्ये चांगले भिजून घ्या आणि हे आप्पे तुम्ही टोमॅटो सॉस किंवा तुमच्या एखाद्या आवडीच्या चटणीसोबत किंवा मग ओल्या नारळाच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतात. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने हिरव्या मुगाचे पौष्टिक आप्पे नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.